karuna sharma यांच्यावर प्रथमदर्शनी घरगुती हिंसाचार झाल्याचं निरीक्षण नोंदवत वांद्रे दंडाधिकारी न्यायालयाने अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांना करुणा यांना दरमहा एक लाख पंचवीस हजार रुपये तर त्यांच्या मुलीसाठी पंच्याहत्तर हजार रुपये अंतरिम देखभाल खर्च म्हणून देण्याचे निर्देश गुरुवारी दिले. धनंजय मुंडे यांनी karuna sharma त्यांच्या पत्नी नसल्याचा दावा केला असला तरी अठरा जुलै दोन हजार सतरा मध्ये केलेल्या वसीहतनाम्यात karuna sharma पहिली पत्नी आणि राजश्री मुंडे दुसरी पत्नी असल्याचं मान्य केलंय. तसंच एका स्वीकृतीपत्रात मुंडे यांनी करुणा यांच्याशी नऊ जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला विवाह केल्याचं मान्य केलेलं आहे. दोन हजार चोवीस मध्ये विधानसभा निवडणुकीसाठी आयोगाकडे सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात करुणा यांची मुलं आपल्यावर अवलंबून असल्याचंही त्यांनी नमूद केलंय. या सर्व कागदपत्रांवरून मुंडे यांनी करुणा यांच्याशी विवाह केल्याचं दिसतं. हा विवाह कायदेशीर आहे की नाही हे सादर होणाऱ्या कागदपत्रांवरून नंतर सिद्ध होईल असं निरीक्षण दंडाधिकारी ए बी जाधव यांनी नोंदवलं. karuna munde यांनीही आपणच धनंजय मुंडेंची पहिली पत्नी असल्याचा दावा केलेला. त्यामुळे न्यायालयाच्या निरीक्षण आणि अंतरिम निकालामुळे आपण समाधानी असल्याचं त्या म्हणाल्या. मी त्यांची पहिली पत्नी आहे हे मी अनेक दिवसांपासून सांगत होते. न्यायालयीन लढाईतही मला विजय मिळाला आहे. मी दरमहा पंधरा लाखांच्या पोटगीची मागणी केली होती, त्यामुळे दोन लाख देण्याच्या कोर्टाच्या निर्णयावर समाधानी नाही, हायकोर्टात दाद मागणार असं karuna munde Sharma या निकालानंतर म्हणाल्या. मुंडे यांनी आपल्याला मारहाण केली, वैवाहिक अधिकारांपासून वंचित ठेवलं अशी तक्रार करत करुणा यांनी दरमहा पंधरा लाख रुपये देखभाल खर्च मागितलेला. दोन हजार बावीस पासून प्रलंबित अर्जावर गुरुवारी न्यायालयाने अंतरिम आदेश दिले. धनंजय मुंडेंच्या वकिलांनी देखभाल खर्च द्यावा लागू नये म्हणून सुनावणीत असं म्हटलं होतं की karuna sharma कपड्याच्या व्यापारी आहेत, त्या तीन कंपन्यांच्या संचालक आहेत, त्या आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत, दोन्ही मुलं सज्ञान आहेत, त्यांनाही देखभालीच्या खर्चाची आवश्यकता नाही. हा मुंडे यांचा युक्तिवाद न्यायालयाने मात्र फेटाळून लावला. निवडणूक आयोगापुढे सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार मुंडे यांचं उत्पन्न करुणा यांच्यापेक्षा कितीतरी अधिक आहे. मुलं सज्ञान असली तरी मुलीला विवाह होईपर्यंत दरमहा पंच्याहत्तर हजार तर करुणा यांना एक लाख पंचवीस हजार रुपये देखभालीचा खर्च देण्याचे निर्देश यावेळी न्यायालयाने दिले आणि त्याचं कारणही त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी कोर्टाने कुठलं निरीक्षण नोंदवलं आणि ज्याच्या आधारावर हा निर्णय घेतला गेलाय हे जाणून घेऊया. त्यातला सगळ्यात पहिला मुद्दा तो म्हणजे धनंजय मुंडे आणि karuna sharma यांचा विवाह झाल्याचं कागदपत्रांवरून दिसतं, तरी त्यांच्याशी विवाह केल्याचं धनंजय मुंडे नाकारत आहेत. त्यांनी न्यायालयातही करुणा आपल्या पत्नी नसून त्यांचा अर्ज फेटाळण्याची मागणी केली. करुणा यांचा मुलगा व मुलगी आपल्यावर अवलंबून असल्याचं निवडणूक आयोगापुढे दिलेल्या प्रतिज्ञापत्रात म्हटलंय.
पण करुणा यांना त्यांनी वैवाहिक अधिकारांपासून वंचित ठेवले. वैवाहिक अधिकारांपासून वंचित ठेवणं हा सुद्धा एक घरगुती हिंसाचार आहे असं कोर्टाने निरीक्षण नोंदवलं. दुसरा मुद्दा म्हणजे प्रतिज्ञापत्रानुसार दोघंही दोन हजार वीस पासून स्वतंत्र राहत आहेत, दोघांमधले संबंध ताणलेले आहेत असा निष्कर्ष काढला जाऊ शकतो. करुणा यांच्याशी विवाह झाल्याचं नाकारून मुंडेंनी त्यांचं भावनिक शोषण केलंय, हा सुद्धा घरगुती हिंसाचार आहे. करुणा यांनी त्यांच्यावर प्रथमदर्शनी घरगुती हिंसाचार झाल्याचं सिद्ध केलंय असं सुद्धा निरीक्षण कोर्टानं नोंदवलंय. तिसरा मुद्दा, karuna sharma यांच्याशी वैवाहिक संबंध नाकारल्यानंतर त्यांना बीडमध्ये येण्यास मनाई करण्यात आली. त्यांना तिथे गेल्यावर मुंडेंच्या समर्थकांनी त्यांच्या गाडीवर दगडफेक केली, त्याबद्दल अदाखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे शर्मा यांना भविष्यात त्यांच्यावर मुंडे घरगुती हिंसाचार करतील अशी भीती आहे. त्यामुळे मुंडे यांनी शर्मा यांच्यावर घरगुती हिंसाचार करण्यास मनाई करण्यात येत आहे असं सुद्धा निरीक्षण कोर्टानं नोंदवलं आहे. ही निरीक्षणं कोर्टाने नोंदवली आणि त्या आधारावरच कालचा निर्णय घेतला गेला. पण यातला आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कोर्टाने दिलेल्या निर्णयामध्ये karuna munde आणि त्यांच्या मुलीसाठीच देखभाल खर्च देण्याचे निर्देश दिले गेलेत. मग मुलगा Seeshiv Munde याला त्यातून का वगळण्यात आलं? तर मुलगा एकवीस वर्षांचा असल्याने न्यायालयाने त्याच्यासाठी देखभालीचा खर्च देण्यास नकार दिला असल्याचं समोर आलंय. या प्रकरणातली आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे करुणा मुंडेंनी वाल्मिक कराडने आपल्यावरती मारहाण केल्याचा केलेला दावा. बीड जिल्हाधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये मुंडे आणि पोलिसांसमोर वाल्मिक कराडने मारहाण केली, अंगाला गैरस्पर्श केला. मी जिल्हाधिकारी, मुख्यमंत्री आणि पोलीस महासंचालकांकडे सीसीटीव्ही फुटेजची मागणी केली आहे, अजून ते मला मिळालं नाही असा आरोप karuna sharma munde यांनी गुरुवारी माध्यमांशी बोलताना केलाय. त्यानंतर याबाबत पुढे प्रशासनाकडून प्रतिक्रिया येणं अद्याप तरी म्हणजे हा व्हिडिओ मी शूट करेपर्यंत तरी बाकी होतं. जेव्हा या संदर्भातल्या प्रतिक्रिया किंवा माहिती अधिक माहिती समोर येईल आम्ही तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचवू. पण या साऱ्या प्रकरणावरती तुमचं म्हणणं काय, खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आत्तापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.